अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांच्या आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशी स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ अर्थातच कशाविषयी आहे, आज आहे श्रावणी सोमवार. तर महादेवाला अभिषेक कसा करायचा, शिवमूठ कोणती वाहायची, महादेवाची पंचोपचार पूजा कशी करायची, या पद्धतीची सगळ्या पद्धतीची या व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती मिळणार आहे. तर अशी शिवपिंडी आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते आणि शिवपिंडी असते किंवा मग रुद्रयंत्रही स असते. तर रुद्रयंत्रालाही आपण रुद्राभिषेक करू शकतो आजच्या दिवशी. आणि महादेवाची आपली प्रत्येक सुवासिनी स्त्रीने, प्रत्येक कुवारी कन्याने, घरातील प्रत्येकाने कोणी ना कोणी ही सेवा करायलाच पाहिजे. कारण श्रावण महिना हा खूप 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 पावित्र्याचा महिना असतो. तर या महिन्यात आपण ब शंकर भोले यांची ही सेवा चुकवायला नाही पाहिजे. महादेव दैवत हे खूप भोळं आहे, ते आपल्याला खूप लवकर पावत असते, आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण करत असते. तर अशा पद्धतीने एक तामण घ्यायचं, त्यामध्ये शिवपिंडी ठेवायची आणि महादेवांना सर्वप्रथम आपल्याला पाण्याचा अभिषेक घालायचा आहे. तर एक जल एक लोटा जल मी घरीच अर्पण करत आहे. आज मंदिरात माझं जाणं नाही झालं तर मग मी घरीच अर्पण करत आहे. तर मी सर्वप्रथम एक लोटा जल अर्पण करून घेणार आहे. हे तीर्थ मी सगळ्यांना प्राशन करण्याकरिता देणार आहे. तर हे तीर्थ मी बाजूला काढून एका भांड्यामध्ये बाजूला काढून ठेवणार आहे. आता जल अभिषेक झाला, यानंतर पंचामृत स्नान करणार आहे. तर सर्वप्रथम दूध, कच्चे दूध आहे गाईचे, गाईच्या कच्च्या दुधानेच अभिषेक करायचा असतो. तापवलेले किंवा मग पुडीचे दूध, अशा दुधाने दुधाने अभिषेक करायचा नसतो. तर दूध आपण पूर्ण असं टाकून घ्यायचं. त्यानंतर पुन्हा पाण्याचा अभिषेक करायचा. त्यानंतर दही, दह्याचा अभिषेक करायचा शिवपिंडीवर. पुन्हा पाणी, जलाभिषेक पुन्हा करायचा. त्यानंतर तुपाचा अभिषेक करायचा असतो. त्यानंतर पुन्हा पाणी, जलाभिषेक करायचा असतो. हा पूर्ण जब जलाभिषेक करताना आपण ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करू शकतो. नंतर मध, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यानंतर साखरेचा अभिषेक करायचा असतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. असा पूर्ण पंचामृत अभिषेक झालेला आहे. हे पंचामृत सगळ्यांनी प्रसाद म्हणून घरातल्यांनी सगळ्यांनी घ्यायचं. थोडं थोडं सगळं पंचामृत. आजच्या दिवशी जर आरोग्य व्यवस्थित राहत नसेल तर त्या व्यक्तीला हे पंचामृत आवर्जून द्यायचं. मुलांना बुद्धीसाठी, आरोग्य चांगले राहण्यासाठी घरातल्या सगळ्यांना हे पंचामृत द्यायचं. उरलेलं पंचामृत एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायचं. तर या आपण सगळी अशी पूजा झाल्याच्या नंतर महादेव पिंडीला कोमट पाण्याने धुवून घेणार आहे आणि पूजेकरिता आसन देऊन बसवणार आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चंदन आहे, चंदन पूर्ण पिंडीला लावून घ्यायचं. ओम नमः शिवाय. अक्षदा वाहायच्या महादेवाच्या पिंडीवरती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आजच्या दिवशी म्हणजे प्रत्येक पाच सोमवार हा असा जुडगा वाहायचा असतो. तर हे पाच बेलाचे पानं आहेत आणि या पाच बेलाच्या पाना पानाला असं बांधलेलं आहे गाठ करून, तर हे आज वाहायचं असतं. याने हे वाहल्याने महादेवाला हे पाच आपल्याला पाच पानाचा बेल मिळणं खूप दुर्मिळ गोष्ट आहे. कदाचित कोणाला मिळून पण जाते, पण नाही मिळालं तर या पद्धतीने असं पाच अखंड बेलाचे पानं घ्यायचे आणि ते असे बांधायचे, पांढऱ्या धाग्याने बांधायचे आणि हे महादेवाला अर्पण करायचे. आपल्या मनातली सर्व मनोकाम कामना पूर्ण होते. सर्व इच्छा असेल एखादी तर ती मागायची आणि महादेवाला हे पाच याचं बेल बेलपत्र वाहायचं असतं आजच्या दिवशी. ओम नमः शिवाय. तर अशा पद्धतीने सगळी पंचोपचार पूजा मी केली. पहिला अभिषेक केला, त्यानंतर मग अष्टोत्तर नामावली घेतली, शिव अष्टोत्तर नामावली. त्याने एकशे आठ बेलपत्र महादेवांना अर्पण केले, नैवेद्य दाखवला, त्यानंतर आरती केली, कर्पूरगौरम केला, कर्पूर लावला, कर्पूर प्रज्वलित करून कर्पूर आरती केली, त्यानंतर धूप दीप नैवेद्य अशी पंचोपचार पूजा मी महादेवांची केली. तर तुम्ही काय काय सेवा घेऊ शकता. त्याच्यानंतर मी सेवा घेतला, पाण्याने रुद्राभिषेक घेतला महादेवाचा. त्यानंतर शिवमहिम्य म्हटलं, शिवकवचन म्हटलं. ही सेवा बेलपत्र वाहण्याच्या अगोदर ही पूर्ण सेवा मी घेतली. त्यानंतर बेलपत्र वाहलं आणि आता मला शिवमूठ वाहायची बाकी आहे, ती शिवमूठ आता मी वाहणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही दर श्रावण सोमवारी पूजा तुम्ही करू शकता. तर दर श्रावण सोमवारी हा खूप महत्त्वाचा म महिना असतो, श्रावण महिना. तर या श्रावण महिन्यामध्ये महादेवाची आपल्याला अनन्यसाधारण भक्ती करायची असते. महादेव हे खूप भोळे दैवत आहे. महादेवांपासून जर आपल्याला काही आपल्या मनोकामना, इच्छित फल जर भेटवायचं असेल तर त्यांना आपल्या काही इच्छित काही असतात इच्छा वगैरे त्या मागायच्या असतील तर हा महिना सर्वोत्तम आहे. या महिन्यामध्ये भगवान शिव हे मृत्यू लोकाचे स्वामी आहेत आणि या महिन्यामध्ये ते अतिसतर्क असतात. प्रत्येक भक्तावर, प्रत्येक व्यक्तीवर त्यांचं खूप लक्ष असते. तर या या महिन्यामध्ये जर आपण जर भगवान शिवांची सेवा केली तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण होतात, नक्कीच तुमच्या मनात काय से असते ते मागतात. आणि हो, तुम्ही श्री राम रक्षा स्तोत्रसुद्धा महादेवावर अभिषेक करून म्हणू शकता, कारण महादेवाला प्रिय असं एकच नाव आहे, ते म्हणजे राम. ते स्वतःही महादेव त्याचा जाप करत असतात. जेव्हा ते ध्यानास्थ बसलेले असतात तेव्हा महादेव रामाचा जप करत असतात. म्हणून महादेवाच्या मंदिरात तीन टाळ्या वाजून राम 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 असं आपण म्हणत असतो. तर त्यामागचं कारण हे आहे. तर आता मी शिवमूठ वगैरे वाहून घेणार आहे.
शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नणंद जावा भ्रातारा आवडती आहे ते नावडती कर रे देवा, असा मंत्र म्हणून आज मुगाची शिवमूठ आहे तर ती मुगाची शिवमूठ महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायची असते. तर अशा पद्धतीने पंचोपचार पूजा न काही चूक करता आपल्याला आजच्या दिवशी ही श्रावण महिन्यातील श्रावण सोमवाराची पूजा के करायलाच पाहिजे आणि केलीच पाहिजे. नामस्मरणाला अनंत अनन्यसाधारण महत्त्व आहे. म्हणून शिव अष्टोत्तर नामावली म्हणून तुम्ही आजच्या दिवशी महादेवाला एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे असतात. तर नाही मिळाले एकशे आठ बेलपत्र तर तुम्ही एकशे आठ तांदूळाचे, अखंड तांदूळाचे दाणे घ्यायचे आहे आणि ते शिव अष्टोत्तर नामावली म्हणून महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहे तुम्हाला. किंवा मग तुमच्याकडे थोडेफार बेलपत्र असतील तर ते महादेवाला अर्पण करायचे. त्यानंतर पुन्हा परत काढायचे, पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि पुन्हा महादेवावर अर्पण करायचे. तर आजच्या दिवशी अशी महादेवाची पूजा केली जाते आणि या पूजेचे फळ आपल्याला भगवान भोलेनाथ देतच असतात. म्हणून श्रावण महिन्यात सेवा चुकवायची नाही, सर्वांनीही महादेवाची सेवा करायची असते. तर आजचा होता असा व्हिडिओ. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि न भेटूया एका अशाच व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.